छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. शिवाजी. माझ्या लाडक्या बहिणींमध्ये जोरात उत्साह आहे, लाडक्या बहिणी जोरात आहे आणि लाडका भाऊ तुम्हाला विनंती करायला आलाय.
सगळ्यांनी हात दाखवायचा साहेबांना.
आता इथं उभ्या पण लाडक्या बहिणी किती आहेत? दोन, वैशाली पाटील आणि पूजा पाटील या दोन लाडक्या बहिणी उभे आहेत आणि आकाश मडवी आणि राजू कांबळे हे दोन लाडके भाऊ उभे आहेत. तर चारी लोकांची निशाणी काय? धनुष्यबाण. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की आता नव्या मुंबईमध्ये काय पाहिजे? परिवर्तन पाहिजे ना, नवं सरकार पाहिजे, परिवर्तनाचं परिवर्तन घडवायचं, बदल पाहिजे. मग काय पाहिजे करणार? धनुष्यबाण. आणि म्हणून वॉर्ड प्रभाग क्रमांक तीन मध्ये या ठिकाणी आपण गावठाणाचा विषय मार्गी लावलाय. या ठिकाणी कंडोनियम मध्ये कामं करण्याचा, विकास करण्याचा आपण निर्णय मार्गी लावलाय. त्याचबरोबर आणि ऐरोली गावठाण गरजेपोटी बांधकाम जे आहे ते आपण नियमित करतोय. सर्वांना हक्काची घरं पाहिजे ना, आणि हक्काची अधिकृत घरं पाहिजे. मग घरांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर काय पाहिजे?
धनुष्यबाण,
धनुष्यबाण ही आपली शान आहे ना. धनुष्यबाण बाळासाहेबांचा आहे, धनुष्यबाण आनंद दिघे साहेबांचा आहे, धनुष्यबाण तुमच्या भावाचं पण आहे. आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे की या लाडक्या भाई बहिणी विधानसभेत जसा चमत्कार केला तसा लाडक्या बहिणी महापालिकेत चमत्कार करणार ना, परिवर्तन घडवणार ना. आपला विकासाचा अजेंडा आहे आणि आपल्याला या संपूर्ण ऐरोलीचा विकास करायचा आहे, चांगल्या सोयी सुविधा द्यायच्या आहेत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलो, एवढे सगळे लोक एकत्र आले तर समोरच्यांचं डिपॉझिट होईल ना पक्का? मग तुम्ही सगळ्यांनी शब्द द्या की येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाण म्हणजे धनुष्यबाण, सगळ्यांनी हात वर करून सांगा.
धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण,
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
आणि
अरे कोण म्हणतो येणार?
आल्याशिवाय
आल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतो येणार नाही? शिवाय राहणार नाही.
आणि म्हणून धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि आपले चारही उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी करा. बाकी आपल्याला मी सांगतो की तुम्ही हे काम करा आणि मी तुम्हाला विकासाला पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली ना, आता ती कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार, हा शब्द पण माझा तुम्हाला. आणि म्हणून पंधरा तारखेला काय, पंधरा तारखेला काय आणि सोळा तारखेला फटाके फोडायचे आहेत ना. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.